मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana या योजनेमध्ये प्रति महिलांना प्रतिमहा 1500 रुपये दिले जात होते, आता 2100 रुपये दिले जात आहेत. फेब्रुवारीचे पैसे अजूनपर्यंत आले नाहीत, तर आजपासून पैसे येण्यास सुरुवात झाले. तुमचं अकाउंट तुम्ही चेक करू शकतात. टप्प्याटप्प्याने पैसे येण्यास सुरुवात झाली आजपासून. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशीच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांना पैसे आले नसेल, काही महिलांना पैसे आले असेल, तर काही महिलांना अजूनपर्यंत त्यांचे अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले नसेल, तर काही महिलांचं पैसे येणार नाही, कारण 5 लाख प्लस महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात आले, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी आहेच जे संपत्ती होती, त्यांचं जे डिक्लेरेशन फॉर्म भरून घेतलं होतं त्याच्यात चुकीचं भरून दिले असल्याकारणाने त्यांचं त्या ठिकाणी या महिन्या फेब्रुवारी महिन्यापासून त्यांचे पैसे येणार नाहीत. ज्या महिलांचं ॲक्युरेट डॉक्युमेंट असेल, ज्यांचं रेशन कार्डमध्ये नाव असेल, त्याच महिलांना आता 2100 रुपये दिले जाणार आहेत. तर या महिन्यापासून 7 मार्च 2025ला आजपासून पैसे येण्यास सुरुवात झाले. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. ताईंना भरपूर ताईंनी वाट बघत होते की आपले पैसे केव्हा येणार आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे केव्हा मिळणार आहेत, हे प्रतीक्षा होती. प्रतीक्षा शेवटी संपले. आजपासून पैसे येण्यास सुरुवात झाले. तुमचं मोबाईलमध्ये तुम्ही चेक करा टेक्स्ट मेसेज. तुमचं मोबाईल लिंक असेल तर तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलं असेल किंवा आलं नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन तुमचं पासबुक प्रिंट करून तुम्ही तुमचे पैसे चेक करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मी देत असतो या चॅनलवरती. तुम्हाला कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी व्हिडिओ अपलोड या चॅनलवरती करत असतो. खास करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं वेळोवेळी मी अपडेट देत असतो. 5 लाख महिलांना या योजनेमधून काढण्यात आले व का काढण्यात आले त्याचं रिझनही सरकारने त्या पोर्टलवर अनाऊन्समेंट केले, कारण त्यांचं जेव्हा प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी दिसेल की कशासाठी आणि का त्या ठिकाणी ॲप्लिकेशन रद्द करण्यात आले. फेब्रुवारी महिन्यापासून त्यांना आता पैसे मिळणार नाही. 5 लाख प्लस आहे महिला, तर त्याच्यात आपलं नाव नसेल का हे आपण आपलं प्रोफाईल ओपन करून चेक करून घ्यायचं आहे. आजपासून पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. चॅनलला स्किप करू नका, व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय.